नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सूत्रसंचालनाची पूर्वतयारी कशी करावी? नमस्कार मित्रांनो, मी आहे निवेदक विठ्ठल पवार आणि आज आपण जाणून घेणार आहोत सूत्रसंचालन पूर्वतयारी कशी करावी. कारण योग्य तयारी हीच यशस्वी सूत्रसंचालनाची गुरुकिल्ली असते. विषय निवड आणि आकलन. कार्यक्रमाची संधी तुमच्या हातात आली तर ती फक्त बोलण्याची नव्हे, तर प्रभाव निर्माण करण्याची असते. म्हणूनच कार्यक्रमाच्या विषयाशी सुसंगत आणि प्रेक्षकांना भावेल असं सूत्रसंचालन करा. त्याला अनुसरून निवेदन शैली आणि प्रेक्षकांच्या अपेक्षांना जुळते का हे तुम्ही जरूर पहा. 2. विचार मंथन आणि लेखन. निवडलेल्या विषयावर विचार सुरू झाला की तो डोक्यातून तुमच्या डायरीमध्ये उतरवा. जसे विचार येतात तसे त्या संबंधित जो कार्यक्रम आहे त्याचे बुलेट पॉइंट्स लिहा आणि नंतर ते मुद्दे एकत्र करून संवादी आणि तुमच्या नैसर्गिक भाषेत मांडण्याचा प्रयत्न करा. 3. जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाबद्दलची असणारी माहिती गोळा करा. मग त्याबाबत तुम्हाला निवेदन करायचं आहे त्या क्रमानुसार काही पुस्तकामध्ये त्याचे संदर्भ मिळत आहेत का, मासिक असेल, वर्तमानपत्र असेल किंवा तज्ज्ञ व्यक्तीच्या मदतीने किंवा इंटरनेटवरून यूट्यूब चॅनलवरती गुगलवरून त्याबद्दलची माहिती तुम्ही मिळवण्याचा प्रयत्न करा. मिळालेल्या माहितीमधून तुम्ही उत्तम आणि प्रभावी मुद्दे त्या विषयाला अनुसरून मांडाल की तुमचे ते निवेदनात तुम्ही ते योग्य पद्धतीने वापराल. 4. कार्यक्रम पत्रिका, निवेदन रचना सुयोग्य तयार करा. तुम्ही जे मुद्दे काढणार आहे त्याची क्रमबद्ध स्क्रिप्ट तयार करा. उदाहरणार्थ दीपप्रज्वलन, प्रतिमापूजन, शाब्दिक मान्यवरांचा सत्कार या पद्धतीनं प्रस्तावना, मध्यभाग, निष्कर्ष यामध्ये तुम्हाला योग्य त्या ठिकाणी उदाहरणे किंवा कथा, सुविचार, विनोद, सुभाषित, म्हणी असे उत्साही शब्द त्या ठिकाणी घालण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तुमचे शब्द संवादी, स्पष्ट आणि भावनिक ठेवण्याचा प्रयत्न करा. 5. सराव आणि वेळेचं नियोजन. तुमचे जे असणारे सूत्रसंचालनाचे अर्थात निवेदनाचे स्क्रिप्ट किमान दोनदा तुम्ही मोठ्यानं वाचणं अपेक्षित आहे. वेळ मोजून ठेवा, जेणेकरून कार्यक्रमात मर्यादित वेळेतच त्याचं सादरीकरण होईल आणि शक्य असल्यास आरशासमोर किंवा मित्रांसमोर बोलून आत्मविश्वास वाढवा. 6. प्रमुख पाहुण्यांचा अभ्यास. कार्यक्रमातील मुख्य पाहुण्यांची माहिती जाणून घ्यावी. त्यांचा व्यवसाय, त्यांचं कार्य, आवड व कामगिरी, त्यानुसार स्वागत, परिचय व सन्मान वाक्य तुम्ही तयार करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे उपस्थित असलेले मान्यवर असतील, श्रोते असतील यांच्यावरती सुयोग्य प्रभाव पडतो आणि कार्यक्रम एकदम प्रोफेशनल वाटतो. 7. स्वतःचा अभ्यास आणि वर्तन. सूत्रसंचालकानं नेहमी सभ्य आणि आत्मविश्वासपूर्ण आणि सजग राहावं. योग्य उच्चार, विराम आणि चेहऱ्यावरील सुयोग्य भाव यांचा सराव सूत्रसंचालकाने करणं महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, तुमचा आवाज, तुमचा आत्मविश्वास आणि तुमची भाषा हेच तुमचं व्यक्तिमत्व घडवत असतात. आणि शेवटी मी आपल्याला एकच सांगेल की कार्यक्रमाच्या आधी तुमची संपूर्ण स्क्रिप्ट तुम्ही वारंवार 2 ते 3 वेळा वाचणं महत्त्वाचं आहे. शक्य असल्यास तुम्ही तुमचा आवाज तुमच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून ऐका, चुका सुधारता येतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेल्फ कॉन्फिडन्स, स्वतःवरती विश्वास ठेवा. कारण ज्याच्याकडे तयारी आणि आत्मविश्वास असतो तोच खरा सूत्रसंचालक बनतो. मित्रांनो, सूत्रसंचालन ही केवळ फक्त माईकवर बोलण्याची कला नाही, तर ती मन जिंकण्याची आणि कार्यक्रमाला जीव देण्याची, अर्थात जिवंत आणण्याची कला आहे. योग्य पूर्वतयारीने तुम्ही कोणत्याही मंचावर, कोणत्याही कार्यक्रमामध्ये यशस्वीरित्या चमकू शकता. त्यासाठी तुम्ही सूत्रसंचालनाची, अर्थात त्या कार्यक्रमाची तुम्ही सुयोग्य पूर्वतयारी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मग अशा नवनवीन टिप्स तुम्हाला ऐकण्यासाठी, वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.